श्री बालाजी ट्रॅक्टर्स आणि मोटर्स नारायणगाव देत आहेत कोणत्याही पस्तीस एचपी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री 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 तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे निश्चित पण भर नक्की काढून घेऊ आपण <प्लिणीग> काही अडचणी होत्या काही अडचणी आहेत आता त्या माझ्या स्वार्थाच्या ज्या माझ्या व्यक्तिगत आयुष्याच्या अडचणी नाहीत सामान्य लोकांसाठी जे कि काही केलंय ज्या ज्या लोकांनी मला काही मदत केली मग त्या सगळ्यांनाच कन्व्हिन्स करणं त्यांना सगळ्यांना समजून सांगणं आणि त्याच्यानंतर आज सकाळी माझी भाऊ स्वतः घरी आल्यानंतर माझी भाऊ शेफनी खर्च निरोप करून आले बाबादेश असतील महाविषयी असतील सगळ्यांबरोबर चर्चा करून आज पवार साहेबांना सभेला जायचं असत आणि त्या निकालच्या इथं आम्ही सगळ्यांना उपस्थित आहोत कारण त्यामध्ये प्रसन्न आला असतील ही सगळी ज्यांनी पहिल्या सुरुवातीपासून आजपर्यंत हा प्रवास या इलेक्शनचा हा सातत्याने पण तर आजचा इलेक्शनचा विषय आज दादा एक तरुण सहकारी तरुण मित्र म्हणून अनेक वर्षापासून बरोबर आहे आणि बरोबर काम करतो स्वभाव मी सातत्याने अनेक वर्षापासून जातो दादांची अडचणी असल्यापेक्षा माझ्या अडचणी यायला उशीर होतो दादा आजची इलेक्शन सामानता वेगळी आहे सर्वांनी वेगळी इलेक्शन होत असताना आज समोर इथलं आपल्याकडे मोठ्या आशेने होते सर्वसामान्य माणूस मग मी अशाही बघतो विनंती आपल्याला सगळ्यांच्या माध्यमातून एवढी जाईल आमच्या पक्षाच्या माध्यमातून एवढी जाईल तुम्ही काही कधी मानलं नाही आम्हाला तो विषय आहे तो सिरियसली घेऊन आपले सगळे खूप जेवढं मग तुम्ही सगळ्या विनंती आपल्याला एवढी जाईल आता आम्ही सगळे पदाधिकारी शिवसेनेचे सर्वसामान्य नागरिक केंद्र एवढी अपेक्षा आहे सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू बांधून तुमच्याकडे सहज तुम्ही उपलब्ध व्हावे सहज त्यांच्यामध्ये आले आणि सहज त्या गोष्टींचं त्यांच्या समस्यांचं व्हावं हा एवढी एकच विनंती पाहिलं मला हो एक हा माझे आमदार आता माझीच म्हणायला पाहिजे माझी झालाच आहे करतो एका येतो रस्त्यासाठी या माणसाने आम्हाला जरा आमदाराला हवाडी मारावे लागले दोन दोन केस एखाद्या गोष्टीसाठी आम्हाला अंगावर घ्यावे लागले माझ्यावर खोटी केस केलं असताना माझ्या कार्यकर्त्यांनी तिथे जाऊन जाऊन विचारायचा प्रयत्न केला दोनशे रुपयाचा पुरावणा टाकला दोनशे दरोडा दोनशे रुपयाचा पण प्रशासन यांनी वाटवलं प्रशासन यांनी यांच्या पद्धतीने चुकवलं आणि माझ्या कार्यकर्त्यावर दोनशे दो रुपयाचा पुरावला आणि या सगळ्या गोष्टींचा या इलेक्शन मध्ये आम्ही सगळे जाणार जा गाव धर्मांडली जाब विचारल्याशिवायशिवाय राहणार नाही हे तुम्हाला आज सांग अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या स्टेटवर मंडळी भरपूर आहे विनंती आपल्या सगळ्यांना एवढीच आहे आता जर मैदानात उतरलोच आहे तर तो विजयी ठर बाहेर हो यायचे पुन्हा एकदा जादांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्व मान्यवरांचा आभार मानतो टाकतो